नमस्कार मंडळी, मी मीरा, mirarecipe मराठीमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीत उपवासाच्या इडल्या तयार करू. खूप सोपी झटपट रेसिपी आहे. चला तर मग बघू कशी बनवायची. एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी साबुदाणा घेऊ. आता झाकण लावू आणि याची बारीक पावडर तयार करू. हे बघा, या पद्धतीने मी साबुदाण्याची बारीक पावडर तयार केलेली आहे. मस्तच. आता आपण एका काचेच्या बाउलमध्ये अर्धी वाटीपेक्षा थोडीशी जास्त वरई आहे. वरई म्हणजे भगरीचा तांदूळ. हा तांदूळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे, कारण याच्यामध्ये खूप धूळ असते किंवा थोडाफार कचरा पण असतो, तो आपण स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा, या पद्धतीने वरईचा तांदूळ मी दोन पाण्याने मस्त स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण मिक्सरला दळून घेतलेले साबुदाण्याचे पीठ घेऊ आणि अर्धी वाटी दही घेऊ. मस्तच. आता आपण हे छान मिक्स करून घेऊ. खूप सोपी झटपट रेसिपी आहे. उपवास असेल तर फक्त कमीत कमी वेळेमध्ये ही उपवासाची रेसिपी बनवून तयार होते. थोडं थोडं पाणी घेऊन आपण इडलीचं बॅटर तयार करूया. हे बघा, मस्तच. आपल्याला हे बॅटर जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलसरही नाही, या पद्धतीने तयार करायचं आहे. बघू शकता, मस्तच. आता आपण झाकण ठेवू आणि पंधरा ते वीस मिनटं छान हे बॅटर भिजून घेऊया. मस्तच. बघू शकता, पंधरा मिनटं झालेली आहेत आणि मस्त हे भिजलेलं आहे. छान मिक्स करून घेऊ. हवं असेल तर थोडंसं पाणी मिक्स करून घेऊ शकता. छान हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊ आणि बेकिंग सोडा घेऊ थोडासा. छान मिक्स करून घेऊ. इडली बनवण्यासाठी आपलं बॅटर तयार झालेलं आहे. मंडळी, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेजारीच बेल आयकॉनला क्लिक करा आणि रेसिपीला लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर ना अशा साध्या सोप्या झटपट गावरान रेसिपीज असतात बरं का. आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. आता आपण ना इडली बनवण्याचं भांडं घेतलेलं आहे, त्याला आपण तेल किंवा तूप लावून घेऊ आणि याप्रमाणे तयार बॅटर भांड्यामध्ये घेऊ. आता बघू शकता तुम्ही, झाकण लावू दहा ते बारा मिनिटात मऊ लुसलुशीत जाळीदार उपवासाच्या इडल्या कमीत कमी वेळेमध्ये बनवून तयार झालेल्या आहेत. एकदा तरी नक्कीच बनवा. बघू शकता किती मस्त आपल्या इडल्या दिसत आहेत आणि चवीला अप्रतिम लागतात. नक्कीच बनवा. पुन्हा भेटू आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा नक्कीच बनवा. आजची रेसिपी तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. बाय.